जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेना यांच्यातील युती अखेर तुटल्याची अधिकृत घोषणा भाजपाचे नेते तथा माजी आमदार कैलाश गोरंट्याल यांनी आज केली. युती न झाल्यामुळे आता भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं देखील गोरंट्याल यांनी स्पष्ट केले. या घोषणेमुळे जालन्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. जालन्यात भाजपा शिवसेना युतीसाठी 35-30 असा जागा वाटपाचा आकडा जवळपास फायनल झाला होता. मात्र शिवसेनेकडून आम्हाला 35 जागा द्या, तुम्ही 30 घ्या अशी मागणी पुढे आली. एवढंच नाही तर भाजपच्या निश्चित असलेल्या जागाही शिवसेनेकडून मागण्यात आल्या. ही मागणी भाजपला मान्य होणं शक्य नव्हतं. युती ही समसमान आणि सन्मानजनक असली पाहिजे, परंतु शिवसेनेची भूमिका आक्रमक आणि एकतर्फी होती. त्यामुळे पक्षांच्या कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा स्वाभिमान जपण्यासाठी भाजपने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय.
युतीबाबत गेल्या 6 दिवसापासून चर्चा सुरू होती, युती झाली होती, आता काय नेमकं
हे एक बघा, युती करण्यासाठी सर्व प्रयत्न झालेले आहे. आकडा 35 आणि 30 चा फायनल झाला होता, तरी त्यांचा असा बोलला की आम्हाला 35 द्या आणि तुम्ही 30 घ्या, तर त्यालाही आमची तयारी होती. पण जिथे जिथे आमचे नगरसेवक आहेत, महावीर ढाका तिथे आम्हालाच पाहिजे, रमेश गौरक्षक आम्हालाच पाहिजे, श्रवण भुरेवाल आम्हालाच पाहिजे. आमचे जेडे जे काँग्रेसमधून जे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि जे 100% त्यांच्या वार्डात काम आहे आणि एका नगरसेवकमुळे चार चार लोक निवडून येतात, अशा जगात ते मागू लागले. मग ही फिसकली आणि युती तुटली.